नमस्ते मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो आणि मुख्यमंत्र्यांच्याही लाडक्या बहिणींनो, आपण सगळ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तर भरला आहे, पण खूप जणांचे पैसे हे अकाउंटवर आले नाहीत. त्याचा मुख्य कारण म्हणजे आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का नाही हे माहीत नाही आहे. अजून दोन तीन कारण आहेत, पण सगळ्यात मोठा कारण म्हणजे आधार कार्ड बँकेशी लिंक नाही आहे. हे पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला बँकेत कमीत कमी चार ते पाच तास लाईनमध्ये उभा राहावं लागेल. तर एवढे करण्याची गरज नाही आहे. एकदम सोपा मार्ग आहे, तुम्ही मोबाईलवरूनही पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे असं आहे की आपण फॉर्ममध्ये बँक अकाउंट जर जोडलं आहे, गरज अशी नाही आहे की त्या अकाउंटवरच पैसे येतील. तुमच्या आधार कार्डवर अजून दुसरा कुठला तर बँक असेल आणि तो जर लिंक असेल तर त्यावरही पैसे येऊ शकतात. आता हे कसं पाहायचं याचीही सोपी पद्धत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी थोडीशी मी मेहनत घेतली, तुम्ही पण थोडीशीच मेहनत करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर एकदम सोपी पद्धत दाखवतोय, दोन मिनटात तुम्ही पाहू शकता की तुमचं आधार कार्ड कुठल्या बँकेशी लिंक आहे. तुम्ही फॉर्ममध्ये भरलं आहे त्यावरच पैसे येणे काही गरजेचं नाही आहे. तुम्ही लिंक असलेल्या बँकमध्येच पैसे येणार. माझाही तसाच प्रॉब्लेम होता. माझा एस बी आयमध्ये एक खाता होता माझे माझ्या मिसेसचा, आणि आम्ही वारंवार त्याच खात्यावर बघत होतो पैसे आले का नाही. पण आमचा एक सोलापूरमध्ये लग्नापूर्वीचा त्याचा अकाउंट आहे माझ्या वाईफचा, तर त्यावर पैसे आले. तर तुम्हीही असं काहीतरी झालं असेल तर चेक करा. एकदम सोपी पद्धत आहे की तुमचा बँक अकाउंट लिंक आहे का नाही हे पाहणे एकदम सोपे आहे. तर चला, आता तुम्ही मोबाईल थोडेसे उभे करून पहा. त्यामध्ये तुम्ही क्रोममध्ये जावा. क्रोममध्ये सर्च बारमध्ये तुम्ही नाव टाकायचं आहे आधार सीडिंग. ही जी स्पेलिंग आहे अशी स्पेलिंग टाका, आधार सीडिंग. हे टाकल्यानंतर check bank account Aadhaar linked Aadhaar ह्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे, जे एक नंबरवरच येते वेबसाईट. तर त्यानंतर लॉग इन, लॉग इनमध्ये टच केल्यानंतर एक पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये तर तुम्हाला दिसतोय इंटर आधार नंबर, येथे तुम्हाला आधार कार्डाचा नंबर टाकायचा आहे. तर बारा अंकी आधार कार्ड नंबर ह्यावर टाकून घ्या. त्यानंतर इंटर कॅप्चा, ह्यामध्ये तो जो कोड आहे समोर लिहिलेला, तुमच्यामध्ये थोडा वेगळा येणार, तर तो कोड टाईप करायचा आहे. तुम्हाला कोड जर समजला नसेल तर साऊंडचा चिन्ह आहे, त्या चिन्हावर टच करा, तर तो कोड सांगेल काय आहे. तर तेच कोड त्यामध्ये टाकायचा आहे आणि log in O T P करायचा आहे. ओ टी पी हा तुमचा जो आधार कार्ड आहे तो ज्या नंबरशी लिंक आहे त्या नंबरवर येणार. तर त्या नंबरवर ओ टी पी आला, तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस छोटीशी आहे, ती प्रोसेस करायची आहे.
त्यानंतर थोडासा पेजवरती सरकवायचं आहे आणि खाली नाव येईल बँक सीडिंग स्टेटस, ह्यावर टच करायचं आहे आणि पुन्हा एकदा आधार कार्ड आणि आपला कॅप्चर कोड जसा आपण पहिले टाकलेला आधार कार्डमध्ये बारा अंकी आधार कार्ड आणि बॉक्समधील कॅप्चर कोड त्याच्या खाली टाकून log in with O T P करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर अजून एकदा ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि log in with O T P करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला समोर पेज येईल, त्यावर तुम्हाला दिसेल. ओ टी पी सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होणार. त्या पेजमध्ये तुम्हाला दाखवणार तुमचा आधार नंबरचे लास्टचे चार अंक, त्यामध्ये तुमचा कुठला बँक जोडलेला आहे आणि तो ॲक्टिव्ह आहे का नाही, तर एवढं सगळं तुम्हाला जोडलेलं दिसेल. ऑनलाईन तुमचा भरलेला फॉर्म अप्रूव्ह झाला असेल आणि आपण जे आत्ता माहिती पाहिली त्यामध्ये जर तुमचा बँक अकाउंट ॲक्टिव्ह असेल तर शंभर टक्के पैसे तुमचे येणारच. थोडा उशीर झाला असेल, तुम्ही जर बँक लिंक केला करायला उशीर केला असेल तरी पण ते पैसे थोड्या का दिवसानं तुमचे पूर्ण तुम्हाला मिळणार आहेत. तिसऱ्या महिन्यात जरी मिळाले तरी ते तीन महिन्याचे साडेचार हजार देणार आहेत. शिंदे साहेबांनी वारंवार मुदतवाढ केलेली आहे, तर घाबरण्याचे कोणतेही कारण नाही आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्या बहिणींना ज्यांचे पैसे आलेले नाही आहेत. कृपया त्यांनाही हा व्हिडिओ जरूर शेअर करा. थोडासा पुण्य तुम्ही कमवा, थोडासा पुण्य मीही कमवतो. Thank you.